G20 Ulhasnagar channel को शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन दबाना ना भूलें और देखिए खबर हर मिनट की।
कुछ भी है क्या? कार्ड है, कुछ है? सीधा आके दबाएगा, रिकॉर्डिंग करेगा, मतलब क्या है इसका? मतलब क्या है? आज दिखाना है? आज तो सबको है। आईडी दिखाओ, क्या आईडी है? तुम क्या इधर दबाने आ रहा है? एक लेडी के साथ इधर दबाने आ रहा है।
एक लेडी के ऊपर जब 50 लोग
हाँ, तो 50 लोग, मैंने उनसे गलत बात की, हमने गलत बात की, हम लोग इधर के, तुम बाहर कहाँ से? निकाल इसको बाहर, निकाल इसको बाहर।
कर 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 और कर और कर और कर।
आप पुलिस को बुलाओ, आप बुलाओ।
और कर और कर।
अरे, ये गलत नहीं, निकालो निकालो, दूसरों को क्यों तकलीफ देने का? निकालो साइड में।
हमारा ही रोड है, क्यों टेंशन लेता है?
इन्होंने रोड खरीदा की है भैया।
हमारा तुम्हारा ऐसी बातें मत करो।
खरीद किया है रोड इन्होंने।
अरे मेरे दादा, हमारा ही रोड है, हम बोलेंगे क्योंकि हमारी कंपनी की प्रॉपर्टी है। मैं कंपनी के लोग हैं हम लोग इधर के।
क्या बोल रहा हूँ मालूम है क्या? मैं मैंने
हमारा तुम्हारा हम लोग करेंगे।
थारवानी बिल्डिंग महारळपाडा येथे राहणारी महिला ही नेहमी रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांना जेवण देण्याचे काम करत असते. त्या महिलेला रेजन्सी अँटालिया या सोसायटीतील काही नागरिक विरोध करून वाद घालत होते. सदर महिलेने फिर्यादी महेश याला मदतीसाठी बोलावले होते. दिनांक 4 जानेवारी रोजी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास महिला रेजन्सी अँटालिया इथे कुत्र्यांना जेवण देण्यास गेली. थोड्या वेळाने फिर्यादी महेश हा देखील महिलेने सांगितलेल्या ॲड्रेसवर आला. सोसायटीच्या पाठीमागील गेटजवळ गेले असता तिथे महिला व तिच्यासोबत अंदाजे 4 ते 5 अनोळखी इसम महिलेशी वादविवाद करत असताना दिसून आले. ते सर्व इसम मदधुंद स्थितीत होते. त्यांनी चर्चा करण्याचे सोडून फिर्यादीसोबत अरेरेवाची भाषा करू लागले आणि फिर्यादीला ते सर्व उग्र भाषेत बोलू लागले. थोड्या वेळाने तिथे 25 ते 30 लोक जमा झाले. अचानकपणे 4 ते 5 अनोळखी इसमांनी फिर्यादीला धक्काबुक्की करू लागले. त्यावेळी गेटबाहेर जात असताना कोणी इसम बोलला की गेटबाहेर आल्यावर मागे अंदाजे 20 ते 25 लोक फिर्यादीला मारण्यासाठी मागे लागल्याने तिथून जवळच असलेल्या म्हारळ पोलीस चौकी बंद असल्याने म्हारळ गावातील एका बिल्डिंगमध्ये लपून 112 वरती फिर्यादीने कॉल करून पोलिसांना मदत मागितली. थोड्या वेळाने पोलीस घटनास्थळी रेजन्सी अँटालिया येथे आले असता फिर्यादी सदर ठिकाणी पोलिसांकडे जाऊन सर्व प्रकारे पोलिसांना सांगत असताना जमलेल्या लोकांपैकी 10 ते 12 लोकांनी महेशला पोलिसांसमोर बेदम मारहाण केली. त्यानंतर फिर्यादी महेश व महिला हे पोलिसांसोबत म्हारळ पोलीस चौकी येथे गेले असता तिथेही 50 ते 60 जणांचा जमाव फिर्यादीला मारहाण करण्याच्या उद्देशाने आले होते. फिर्यादी महेश उपचार करून पोलीस ठाण्यात 10 ते 15 इसमाविरुद्ध तक्रार दिली असून देखील 5 ते 6 दिवस वर असूनही आरोपींवर कुठल्याही प्रकारची कारवाई केली नसल्याने असे आठवले आणि पाणी कुठे मुरत आहे आणि पोलीस का आरोपींवर कारवाई करत नाही याचा प्रश्न फिर्यादीने पोलीस प्रशासनाकडून विचारला आहे. Siddharth Mokale, G20 News, Kalyan.
Boss, क्या कर रहे हैं आप? मत डालो इधर, पूरा बच्चों को परेशान कर रहे हैं. कहाँ से आप? आप कहाँ से हैं? यही से है, मत डालो. बच्चे आते जाते हैं, पूरा परेशान करते हैं. देना है ना, स्टेशन पे छोटे छोटे बच्चे रहते हैं, उनको दे दो. सही में बिल्कुल मत दो इनको.
मारूंगा, पर मैं नहीं चाहती ना.
मारूंगा, निकालो वीडियो. मारूंगा मैं, मारूंगा, घर पे आके मारूंगा आपके बेटे को. नहीं सुधरेगा, ऐसा हरकतें बंद नहीं करेगा, घर पे आके.
Kalyan Murbad road Mharalgaon Regency building परिसरात एक महिला भटक्या कुत्र्यांना सेवेचं काम म्हणून जेवण खायला देत असताना तेथील बिल्डिंगमधल्या रहिवाशांकडनं तिला विरोध होता त्या कामासाठी. तर त्यांना योग्य तो प्रोटोकॉल नियम समजवण्यासाठी मी या क्षेत्रात सक्रिय आहे हे त्या महिलेला माहिती होतं आणि त्यासाठी तिने मला कॉल करून बोलवले. यांना समजवण्याच्या उद्देशाने ठरल्याप्रमाणे मी त्या ठिकाणी पोहोचलो. त्यांची समजूत घालायचा प्रयत्न करत असताना तिथे 3 ते 4च्या संख्येने काही दारू पिलेल्या अवस्थेत तिथे होते. त्या लोकांनी माझ्या प्रत्येक शब्दाचा अनर्थ काढला आणि त्यांना बघून तिथे अजून 35 ते 40च्या संख्येने सिंधी कम्युनिटीचे लोक जमा झाले. या लोकांनी माझ्या शब्दाचा अर्थाचा अनर्थ करत करत मला मारहाण करण्याचा बेत रचला आणि मला धक्काबुक्की करू लागले. धक्काबुक्की करताना मी गेटपर्यंत आलो. हे लोक माझ्या ओळखीतले नव्हते आणि तेही कदाचित मला ओळखत नव्हते, परंतु त्यातला एक इसम त्यांनी माझी ओळख, तो मला ओळखत होता आणि मी ऐकलं की तो त्या लोकांना सांगत होता, ये इधर का ही रहने वाला मराठी लड़का है, इसको मारपीट मत करो, नहीं तो ये हमें भारी पड़ेगा. तेव्हा ज्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली तो व्यक्ती त्याला बोलला, कोई कुछ उखाड़ नहीं सकता, ये पोलीस चौकी और पोलीस स्टेशन हमारे सेठ के जेब में है. असं तो बोलल्यानंतर सुमारे 30 ते 40च्या संख्येने हे लोक माझ्या मागे हायवेवरती मारायला धावून धावून आले. मी जीव वाचवत पुढे पुढे धावत गेलो. पोलीस चौकीच्या आवारात गेलो. पोलीस चौकीला लॉक होता. तिथपर्यंत ते धावत आले तेव्हा मी तिथल्या बाजूच्या एका बिल्डिंगमध्ये आश्रय घेतला आणि ते मग मागे निघून गेले. पुन्हा त्या महिलेला टॉर्चर करायला लागले. मग त्या ठिकाणून मी 112ला पुन्हा कॉल केला. पोलिसांना हे सगळं घटनाक्रम सांगितला आणि पोलिसांना याची विनंती केली. पोलीस घटनास्थळी आल्याच्या नंतर मी अस्वस्थ झालो आणि पोलिसांजवळ धावून आलो घटनाक्रम सांगण्यासाठी. जसा मी धावून आलो तसा या लोकांनी पोलिसांसमोर 10 ते 15च्या संख्येने, या लोकांपैकी 10 ते 15च्या संख्येने लोकांनी माझ्यावरती जीवघेणा हल्ला केला. मला प्रचंड बेदम मारहाण केली आणि या घटनेतून ही सगळं चालू असताना यांच्यावरचा आरोप फेटाळून लावण्यासाठी हमारी लेडीज को धक्का मुक्की करके ये बाहर आया, इसलिए हम मार रहे, असं चित्र बनवू लागले. मला हे म्हणायचं आहे की जे सुरुवातीला तो व्यक्ती बोलला केल्याच्या बदल्यात त्या लोकांना जागीच अटक करणे सोडून पोलिसांनी मला आणि त्या महिलेला पोलिसाच्या गाडीत बसून शेजारी असलेल्या पोलीस चौकीत घेऊन गेले आणि मागून उलट पक्षी हे लोकांचा अजून 60 ते 70 लोकांचा जमाव पोलीस स्टेशन, पोलीस चौकीला आला आणि यांनी तिथेही एक महिला घेऊन आला. अनिल वाटीच्या नावाचा जो त्यांचा म्होरक्या आहे तो एका महिलेला घेऊन आला आमच्यावरती, माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी. परंतु माझ्याकडे सर्व कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड असल्यामुळे त्याचा हा जो त्याचा उद्देश आहे तो साकार झाला नाही आणि कालांतराने तिथे भरपूर आरडाओरडा झाला आणि मी पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा नोंद करण्याचे ठरवले. नंतर पोलीस स्टेशनला जाऊन माझी मेडिकल झाली आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी गुन्हा नोंद करायला आलो तेव्हा सुमारे 15 तासाच्या प्रतीक्षेनंतर मग दुसऱ्या दिवशी रात्री 1 वाजता यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला. त्या घटनेला आज 4 ते 5 दिवस उलटून गेले आहे, तरी पण या आरोपींवरती कोणतीही कारवाई झालेली नसून मला हे म्हणायचं आहे, एकीकडे याच क्षेत्रामध्ये घडलेली एक प्रचलित घटना म्हणजे एका लोकप्रतिनिधीकडनं पोलिसांच्या पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या गोळीबारावर कारवाई म्हणून आज तो एवढा मोठा लोकप्रतिनिधी आणि आमदार असूनही त्याला इतके महिने जेलमध्ये राहावं लागत आहे. इथल्या रहिवाशांच्या मागे नेमकी अशी कोणती कोणाचा हात आहे की यांना अजूनपर्यंत अटक होत नाहीये. शिवाय हे लोक सर्रास पोलीस चौकीच्या मागेच राहतात आणि तिथेच फिरत आहे, तरी यांना अटक होत नाहीये. पोलिसांसमोर मला बेदम मारहाण झाली. त्याच्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखलही झाला. गुन्हा दाखल होऊन आज 4 ते 5 दिवस उलटून गेले असतानाही त्यांच्यावरती पोलिसांकडून कोणतीही कारवाई झाली नाही. त्यांना अजूनही अटक झाली नाही. नेमका पाणी कुठे मुरतं आहे?
माझी पोलिसांकडनं, पोलीस प्रशासनाकडनं हीच अपेक्षा आहे की या प्रकरणाचा तपास हा निपक्षपातीपणाने व्हावा आणि आरोपींना आणि या आरोपींचा जो म्होरक्या आहे यांची सखोल चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांना अटक व्हावी आणि या समाजकार्यात इथून पुढे कोणताही अडथळा येऊ नये याची पोलिसांनी आणि पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी.